मित्रांनो, तर आत्ता वाजले आहेत सकाळचे साडेचार आणि आपण पुन्हा एकदा निघालो आहोत एका नवीन ॲडव्हेंचरवर. तसं आपल्याला निघायचं होतं चार वाजता, पण थोडं तयारी करता करता लेट झालं. पण काही नाही, आत्ता आपण पूर्ण तयारीनिशी निघालो आहोत. तर चला पुढे आपण बघूयात. तसं आत्ता आपली ब्युटी, आपला पार्टनर हा एकदम मस्त रेडी होऊन इथे उभा आहे, आपली वाट बघतोय. हा बघा. सो मगाशीच येऊन मी टॉप बॉक्स वगैरे सगळं लोड करून गेलो होतो. तर एकदम मस्त तयारी झालेली आहे आपली. आता फक्त आपल्याला निघायचं आहे. बाय the way, bike धुतली ना की काय जबरदस्त दिसते बघा, काय लूक येतो, काय चमकते. ओके, तर लवकर पटापट बसूया बाईकवरती आणि निघूयात. असे आपल्याला थोडं लेटच झालं आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आत्ता आपण हायवेला तर लागलो आहोत, पण अजूनही आपला meetup point almost forty kilometres बाकी आहे, जिथे आपले सर्व मित्र आपल्याला भेटणार आहेत आणि आपण जर्नी आपली स्टार्ट करणार आहोत. तर पटकन जाण्याचा प्रयत्न तर करतोच आहोत. आणि आत्ता तशी काळोख आहे, काहीच मला नाही माहिती एक्झॅक्ट कॅमेऱ्यामध्ये कसं दिसत असेल लाईटच्या प्रकाशावरती. मी एक काम करतो, आता आपण इथेच थांबूयात. मी डायरेक्टली तुम्हाला मीटअप पॉईंटवरती भेटतो आणि तिथून आपण कंटिन्यू करूयात. तर आपण आता माणगावला येऊन पोहोचलेलो आहोत आणि बोललो होतो की मीटअप पॉईंट्सला कंटिन्यू करेन म्हणून, पण घरातून निघतानाच लेट झालं होतं आणि त्याच्यामुळे पोहोचायलाही लेट झालं आणि सर्व मित्रमंडळी ऑलरेडी येऊन वाट पाहत होते. तर मग टाईमपास नाही केला आणि लगेच निघालो तिथून, कारण की आम्हाला ऊन जास्त होण्याच्या आधी पोहोचायचंसुद्धा होतं. तर सांगायला विसरलो मी मगाशी की आत्ता आम्ही चाललो कुठे आहोत. तर आता आम्ही चाललो आहोत वेळास टर्टल फेस्टिवलला, वेळास या गावी. तर महाडपासून जवळपास सत्तर किलोमीटरच्या आसपास आपल्याला ती जर्नी करायची आहे. एक वेळास गाव आहे, जिथे वेळास बीचवरती ॲक्च्युली ऑलिव्ह टर्टल यांचं संवर्धन केलं जातं. तर हे का आणि कसं काय याची माहिती मी तुम्हाला व्हिडिओत पुढेच देईन. त्याच्या आधी मी तुम्हाला एक सांगतो की आता सध्या आम्ही चार बाईक मुंबईवरून वेळासच्या दिशेने निघालो आहोत आणि आमचा एक मित्र आहे जो आम्हाला डायरेक्ट वेळासलाच जॉईन करतोय. तर चला बघूयात. खूप एक्सायटेड आहे मी ॲक्च्युली टर्टल फेस्टिवलसाठी, because खूप वर्ष झाली मी या क्षणाची वाट बघत होतो. नेहमी मनात होतं की बाबा कधीतरी जाऊन आपण हे टर्टल फेस्टिवल पाहावं, त्या अंड्यातून निघणारी ती लहान पिल्लं आणि त्यांचा तो समुद्रापर्यंतचा प्रवास, तो संघर्ष, हे सगळं अनुभवण्याची इच्छा फार जुनी होती, पण असा वेळ येत नव्हता.
तो फ्रेंड्स, ये थोड़ा बीच गाँव एंड you can see हम लोग कैसे गली में करेंगे मैंग्रोव के। नॉर्मली ये रास्ता थोड़ा बड़ा निकला है, तो रोड कंडीशन good,
आणि आता अनायसे आपले मित्र म्हणाले की चल बाईक राईड पण करू आणि त्यानिमित्ताने वेळास फेस्टिवल पण एन्जॉय करू.
no only sometimes एक लाइन आने के लिए, एक लाइन आने के लिए।
तर लगेच हो बोललो आणि निघालो आता.
तो कंडीशन
तर पाहत राहा, पुढची जर्नी खूप एक्सायटेड होणार आहे आणि त्याचप्रमाणे ते फेस्टिवल बघण्यातही फार मजा येणार आहे.
स्टार्ट यहाँ से कर रहा है, तो बोलते ना वैसे।
पुढच्या दहा ते पंधरा मिनिटात आपण आपल्या स्टे जिथे आपण केला बुक केला आहे तिथे पोहोचणार आहोत. अ, मजा आली फार बाईक राईड करताना. ऑलमोस्ट आपण दोनशे तीस ते दोनशे चाळीस किलोमीटरचा डिस्टन्स कव्हर केलेला आहे. आणि आता तुम्ही माझ्या लेफ्ट साईडला पाहिलं ती जेटी आहे. आपल्याला या जेटीनेच वेळास बीचवर जायचं आहे. तर आपल्याला ही जेटी पकडून पलीकडे जायचं आहे अ, समुद्राच्या, आणि त्याच्यानंतर आपण तिथून दहा ते पंधरा मिनिटाचा प्रवास करून आपण वेळास बीचवर पोहोचणार आहोत. तर आता जाऊयात पटकन आपण जिथे स्टे बुक केला आहे, फ्रेश होऊयात. दुपारची वेळ आहे, थोडं जेवूयात आणि त्याच्यानंतर आपण टर्टल फेस्टिवल बघण्यासाठी निघणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण वेळास बीचच्या अगदी जवळ येऊन पोहोचलेलो आहोत. अ, जेट्टीने आलो, इथे जास्त काही व्हिडिओ शूट वगैरे केला नाही, कारण थोडं लवकर येण्याचं मनात होतं आणि त्याच्यामुळे. तर आता आपण इथे पोहोचलो आहे. इथे बाईक पार्क केले. ॲक्च्युली तुम्ही बघू शकता इथे एवढ्याशा रस्त्यावरती इतक्या साऱ्या गाड्या पार्क केल्यात ना, तुफान गर्दी आहे आज. तर बघूयात आपण पुढे जाऊन. ॲक्च्युली इथून एक छोटासा रस्ता निघतोय जो बीचपर्यंत आपल्याला घेऊन जातो आणि हा ऑलमोस्ट एक किलोमीटरचा स्ट्रेच आहे जो आपल्याला चालत कंप्लीट करायचा आहे.
स्वामी, तू कॅमेऱ्यामध्ये येऊ नको. हा रे, बोललो तू कॅमेऱ्यामध्ये येऊ नको. चड्डीवर
तर पटापट जाण्याचा प्रयत्न तर आपण करूयात, कारण ऑलरेडी साडेसहा म्हणजे सहा वीस का सहा पंचवीस झालेत. तर बघूत आपण लवकर जाऊन तिथे की कसं वातावरण आहे.
इकडे आणू शकतो पण आपण बाईक.
हम्म. तो काय, तो बघ, तिथूनच तो रोड चाललाय बघ.
हा, डायरेक्ट खाली आला मळ्यात. कासव पाहायला चाललेली माणसं हीच ती हीच जी पुढे पुढे चाललेत. एक फुल गोवा मूड मध्ये.
राजीव जायचा.
ए गो गोवा गोवा मूड वाला कुठे? हा, आता बरोबर दिसतोय कॅमेऱ्यामध्ये.
दुसरी गाडी असं झाली
बीचवर तर पोहोचलोय, पण बघून असं वाटतंय की
गेले ते.
त्या टोपलीमध्ये.
कदाचित कासवांची पिल्लं सोडून झालेली आहेत.
उद्या परत.
हे जे आता तुम्ही नेस्ट बघताय ना, इथे ॲक्च्युली ती कासवांची अंडी संवर्धन केली जातात आणि तिथे जेव्हा तिथून त्याच्यातून पिल्लं बाहेर निघतील तेव्हा ती समुद्रात सोडली जातात.
तर आता पब्लिकला बघून तरी असंच वाटतंय की कार्यक्रम आटोपलेला आहे. हम्म, तरी पण जरा बघूयात पुढे जाऊन आपल्याला काही बघायला भेटलं तर ठीकच आहे. सनसेट या जबरदस्त दिसतंय. हा, तर आता तुम्हाला हे दिसतंय ना, हे अं, हे काय बोलतात, दोरी बांधलेली आहे. तर हे असं बांधून त्याच्यामध्ये ती पिल्लं सोडली जातात आणि माणसांना तिथे येणं अलाव नाहीये. बाहेरून आपल्याला ते बघावं लागतं, कारण लहान लहान पिल्लं असतात, तर ती कशी पाण्याच्या दिशेने आकर्षित होत आहेत आणि जात आहेत ते सगळं बघायचं असतं. पण आत्ता तरी असं काही दिसत नाहीये, संपलंय वाटतं सगळं. अं, तसं थोड्या वेळापूर्वी ऑफिशियल्स बरोबर सुद्धा आम्ही बोललो आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की दोन टाईम आहेत जेव्हा कासवांची पिल्लं पाण्यात सोडली जातात. एक तर संध्याकाळी सहाचा टायमिंग आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी सात वाजता पण. थोडंसं डिसअपॉइंटेड फील होतंय, पण काही नाही, जे पाहायला आलो होतो ॲक्च्युली ते पाहायला नाही भेटले अजून तरी, पण आपण उद्या पुन्हा एकदा ट्राय करणार आहोत. आपल्याला यायचं आहे पुन्हा एकदा सकाळी उद्या सात वाजता पिल्लं पुन्हा रिलीज करण्यात येणार आहेत, तर तेव्हा आपण ट्राय करणार आहोत. आणि आता तुम्हाला दाखवतो मी, अं, हे जे नेस्ट आहेत ना, हे ॲक्च्युली नेट बांधून ठेवलं आहे आणि यामध्ये अं, पिल्लं म्हणजे अंडी ॲक्च्युली प्रिझर्व केली जातात. अं, तुम्ही पाहू शकत असाल हे टोपलं दिसतंय जे, तर या टोपलीखाली ॲक्च्युली अंडी ठेवलेली आहेत. ती ॲक्च्युली जमिनीच्या खाली आहेत, एक्झॅक्ट टोपलीखाली नाही आहेत. मग ती पिल्लं जेव्हा वरती येतात तेव्हा ती बाहेर कुठे जाऊ नयेत म्हणून या टोपल्या लावल्यात. तर या टोपल्याखाली पिल्लं असतात बाहेर आलेली, ती ॲक्च्युली सगळी जमा करतात. ज्या दिवशी ज्या वेळेला ती पिल्लं बाहेर येतील त्या पिल्लं जमा करतात आणि ती नेऊन पुढे पाण्यात सोडली जातात. तर एवढंच आहे आजसाठी. थोडंसं बीच एक्सप्लोअर करतो आणि आपण उद्या पुन्हा भेटूयात. ट्राय करूयात की आपल्याला नक्की होपफुली पिल्लं पाहायला भेटतील.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. आत्ता तर आजचा दुसरा दिवस आहे आमचा वेलासमध्ये आणि आत्ता आपण जेटी पकडून पुन्हा एकदा वेळास बीचवर निघालो आहोत. तुम्हाला माहितीच आहे, काल आपल्याला कासव पाहायला नव्हती भेटली, तर त्यासाठी आज सकाळीच अ, जवळपास चार वाजता उठलोय, सगळे रेडी वगैरे झालोय आणि आता सहा वाजताची जेटी पकडली. लवकर पोहोचूयात तिथे, आज काही मिस नाही करायचं आपल्याला. तर आपल्या गाड्या वगैरे सगळ्या इथे ऑलरेडी आहेत. गाड्या खूप कमी आहेत आज, because एवढ्या सकाळी सकाळी उठून कोणी येत नाही. बट ज्यांचं काल मिस झालंय ते सर्व आमच्याबरोबर आहेतच. तर बघूयात आता पुढे जाऊन. आज पण खूप एक्सायटेड आहे.
फायनली पुन्हा आपण वेळास बीचवरती पोहोचलेलो आहोत आणि आज पिल्लं रिलीज नाही झालेत. <laughs> खरंच खूप आनंद वाटतोय की आज मला कासवांची पिल्लं पाहायला भेटणार आहेत. त्याआधी सर्वात मोठी कसोटी ही आहे की पिल्लं किती बाहेर आलेत अंड्यातून, कारण जेवढी पिल्लं बाहेर आलेली असतील तेवढ्यांनाच रिलीज केलं जाईल. तर बघूयात आता पुढे थोडे इन्स्ट्रक्शन वगैरे देतात असं सांगण्यात आलं होतं मला. तर आपण पोहोचलोय तर वेळेत, खूप भारी वाटतंय.
विचारलं तिथे.
आता जाऊयात आपण, थोडंसं बघूयात, इकडे तिकडे फिरूयात आणि नंतर तुम्हाला दाखवेनच मी की पिल्लं रिलीज केल्यानंतर कसं काही अ, एक वातावरण असतं. चला बघूयात आपण.
ए तेव्हा तिकडे, अरे तेव्हा तिकडे लावले ऑलरेडी.
किती काय?
च्या खालून पिल्लं वाळूत जी पूर्ण वर आली असतील त्यांना खाली बॅरिकेड्स लावलेले आहेत, दोऱ्या लावलेल्या आहेत. आपण तिथे त्यांना बॅरिकेड्सच्या आत ठेवू. सगळ्यांना विनंती आहे की बॅरिकेड्सच्या बाहेर सगळ्यांनी थांबायचंय. ज्यांच्याबरोबर लहान मुलं आहेत त्यांनी मुलांचे हात पकडून ठेवा. ज्यांच्याबरोबर त्यांचे पेट्स आहेत त्यांनी त्याला पट्टा लावून ठेवा. लहान मुलं बऱ्याचदा एक्साइट होऊन त्या लाईन क्रॉस करून आत येतात. ही समुद्री कासवं ही शेड्यूल वन स्पीशीज मध्ये येतात, अतिसंरक्षित प्रजातीत आहेत. कुठल्याही प्रकारचा त्रास त्याला आपल्याला द्यायचा नाही, कारण हा वनविभागाचा एकोणीसशे बहात्तरचा कायदा आहे. त्याच्यावरती एखादी कारवाई होऊ शकते. आपण महोत्सव साजरा करतोय, त्याचा जन्मदिवस साजरा करतोय, तर असं नको व्हायला की आपल्यामुळेच त्याला त्रास होईल. मोबाईल आणि कॅमेऱ्याचे फ्लॅशलाईट बंद ठेवा, कारण ही पिल्लं लाईटच्या दिशेला आकर्षित होतात. जेव्हा पाण्याजवळ आपण त्यांना सोडू त्यावेळेला बघाल की सूर्यकिरण पडल्यावर ती सूर्याच्या दिशेला आकर्षित होतील. एकदा पिल्लं पाण्यात गेली की त्याच्यानंतर पुढची पंधरा ते वीस मिनिटं कोणीही पाण्यात त्या भागात जायचं नाही, कारण ही पहिल्यांदा लाटेशी संपर्कात येतील आणि लाटेबरोबर बाहेर येऊन आपल्याच पायाखाली येऊ शकतील. आपण जसं आपल्या मुलांची काळजी घेतो त्याच पद्धतीने आम्ही सुद्धा यांची काळजी घेत असतो आणि आपल्या सगळ्यांना ती घ्यायची आहे, कारण आपल्या निसर्गाचा हे भाग आहे. त्याच्यामुळे कृपया कोणीही पाण्यामध्ये.
तर फायनली आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो जवळ येऊन ठेपला आहे. आणि मगाशी जसं तुम्ही ऐकलं असेल, इन्स्ट्रक्शन्स देण्यात आल्या होत्या की बॅरिगेट्स लावलेत, ते हेच आहेत बॅरिगेट्स. आणि याच्या आतमध्ये ॲक्च्युली आपल्याला एंट्री नाही आहे आणि पिल्लं इथे रिलीज केली जातील आणि आपण साक्षीदार बनायचे त्या पिल्लांना आपल्या जीवनाचा संघर्ष सुरुवात करताना पाहायचे. एक दिवसाचं ते पिल्लू लहान इतक्या मोठ्या अथांग अ, महासागरात जाणार आहे आपली लाईफ, आपली जर्नी एक्सप्लोअर करण्यासाठी. ॲक्च्युली माझ्याकडे शब्द नाही आहेत की अ, मी आता सध्या कसं फील करत असेन अ, हा सगळा विचार करून की एक लहान मूल आहे, एक लहान पिल्लू आहे,
गुड मॉर्निंग. यहाँ पर अभी हैचलिंग रिलीज किए जाएंगे. सबसे रिक्वेस्ट है, जैसे आप लोग खड़े हैं बैरिकेड्स के बाहर, आखिर तक बैरिकेड्स के बाहर ही सबको खड़े रहना है. मोबाइल और कैमरा के फ्लैश लाइट बंद रखिए, क्योंकि ये बच्चे लाइट की तरफ अट्रैक्ट होते हैं. एक बार बच्चे पानी के अंदर चले गए तो आगे पंद्रह से बीस मिनट तक किसी को भी इस एरिया में पानी के अंदर नहीं जाना है. हम लोगों को समुंदर पसंद है, मुझे पता है, लेकिन एक बार हैचलिंग पानी के अंदर चला गया तो समुंदर यही रहने वाला है. कल सुबह भी हमने देखा था, कल शाम को भी हमने देखा था. हम लोग पढ़े लिखे हैं, अगर हमारे छोटे बच्चों को कुछ सिखाना है तो अच्छी चीजें हमें सिखाना बहुत जरूरी है. लहर से वापस आकर यही हैचलिंग हमारे पैर के नीचे आ सकता है, इसीलिए हम लोग मना करते हैं कि वहां पर आप लोग पंद्रह से बीस मिनट तक पानी के अंदर ना जाए. Thank you.
एक वर एक दिवसाचं ते इतक्या मोठ्या समुद्रात आपली लाईफची जर्नी स्टार्ट करण्यासाठी जाणार आहे विदाऊट एनी गार्ड्स. कोणीच त्यांच्यासाठी संरक्षणासाठी नसणार आहे. आणि बघा पिल्लं ॲक्च्युली आता रिलीज केलेत, तर मी बोलण्या बोलण्यामध्ये थोडंसं इमोशनल झालो, पण तुम्ही बघू शकता की आता पिल्लं रिलीज केलेत. ॲक्च्युली आज आमचं लक खूप छान होतं की तेवीस पिल्लं अंड्यातून बाहेर निघालेली होती आणि त्याच्यामुळे बऱ्यापैकी आपल्याला चांगला एक्सपिरियन्स भेटणार आहे. तर आता मी जास्त काय बोलत नाही, थोडं तुम्ही पण एक्सपिरियन्स घ्या या लहान पिल्लाचा, या लहानशा जीवाचा एक आपला अ, काय बोलतात तर आपल्या आयुष्याची जर्नी, आयुष्याची सफर स्टार्ट करताना आपण सर्वच साक्षीदार होऊयात. आणि थोड्या वेळानंतर मी पुन्हा बोलेनच, तोपर्यंत नक्कीच एक्सपिरियन्स घ्या या सर्व गोष्टींचा.
मोबाईल लाईनच्या बाहेर ठेवा.
ते लोक फोटो काढून घ्यायला येणार नाही तिकडे.
इथे येतोय. अरे उभे ऑल ऑल व्ह्यूज ऑल व्ह्यूजनी फोटो काढायचे असेल. त्याला फोटो काढून.
एक्सप्लोअर करतात आणि मग ते जेव्हा मोठे होतात ते इथे येऊन अंड घालतात परत. त्यांच्या लक्षात राहतं कुठून आलो आपण.
हा,
हो.
आणि तो इथे अंड घालणार आहे.
म्हणून त्याचा मॅप तो तिथे जाऊन अंड घालणार आता मोठा झाल्यावर.
इथे अंडी घालणार. इथे तिथे नाही, तो इथे करणार ना.
हो. पुन्हा <laughs> बघू आपण तो कुठे करेल.
तिने
म्हणजे याच समुद्रावर येऊन तो परत अंड घालणार.
मी तरी जास्ती टर्टल तरी जरा स्लो आहे. लास्ट टाइम पहिला एक किती फास्ट चाललाय.
हम्म. कदाचित त्यांना संध्याकाळी तो बरोबर सूर्य समोरच्या बाजूला असतो ना, मग त्यांना ते बरोबर कळतं कसं जायचं. सूर्य पाठीमागे. हो ना.
ते क्रॅब पण आहे ते. हे बे.
ओवी, ओवी, हा लक्ष दे.
का बरं?
जास्त आहेत, एकवीस पेक्षा जास्त असतात.
एकोणतीस एकोणतीस.
पुढे.
तो समुद्रात निघाला तो. दादा इकडे रे थोडं. बघूया का आता कसं निघाला पाण्यात स्विमिंग करायला ते. स्विमिंग करते बेबी टर्टल.
हे टर्टल आहे बरं का, टॉर्टॉईज वेगळं असतं. टॉर्टॉईज पण कासवच आहे.
पिल्लाला टर्टल.
तर त्याच्याकडे बघ टर्टल बघत भेटणार आहे का आपल्याला बघायला?
नाही, टर्टल हे पोहता येतं त्याला आणि चालता पण येतं बाहेर जमिनीवर.
नाही. बाय बाय करा, बाय बाय करा, बाय बाय.
टॉर्टॉईज फक्त चालतं जमिनीवर. त्याचे पालक असे खाली असे असे वेगळे वेगळे पाय नसतात का त्याचे, बघ असे चपटे आहेत, माशाच्या पोहायसाठी बनलेले. आणि टॉर्टॉईजला पाय असतात असे, ते असे पाय ठेवून चालतं असं जमिनीवर.
नंतर वाढत असेल मोठे झाले
पण त्याला पोहता नाही येत.
काय
पाय त्यांचे.
प्रकारच वेगळे आहेत दोन्ही कासवाचे.
हा.
त्याला पोहताच येत नाही, ते फक्त पाण्याजवळ राहतं. हे पोहण्याचं पा- कासव, हे पोहणार कासव, समुद्री कासव आहे.
होणार का?
ते कसं
हे
उद्या काय नाही
पाण्यात
ह्यांची जमात संपायला लागली होती, सं म्हणजे नष्ट होणार होते हे.
होत, टर्टल बघतोय.
मस्त
म्हणजे कु- एक बी कासव नाही ह्या पृथ्वीवर राहणार.
मस्त.
डायनासोर कसे संपले का नाही, तसे हे बी कासव संपणार होते.
हो.
म्हणून मग हे लोक काळजी घेऊन त्यांच्या पिल्लांना हे करतात, संप नष्ट होऊ नये म्हणून. आता एवढेच सगळे एकोणतीसचे एकोणतीस कासव नाही जगणार, यातले थोडेच पिल्ल जगणार.
मग डायनासोर म्हणजे
काही आता मासे, मोठे मासे खाते.
काही मासे खाऊन जाणार, काही काही जण पाण्यात जाऊन त्यांना आता काही नाही काय, एक एक कासव बघ, त्याचं पायच नीट नाहीये, कोणतं तरी लंगडत होतं, त्याला नाही खा आत गेल्यावर पोहता आलं तर मग ते पण नाही जगणार.
कुठे?
असं.
चल बघायचं असेल तर जाऊया.
ती त्याच्यात पुरीतात का अंडे खाली?
कासवच असे काढून अंडे करून हे करते. हे लोक लक्ष ठेवून असते, जिथे अंडे पुरतात तिथं बा जाळी बांधते, कारण बाकीचे प्राणी येऊन खोदून खाते, साप, कुत्रे.
जायचं बघ तिकडे लांब. दिसतंय का तुला?
जात नाही.
कोणतं जाईन बरं आधी? ते तिथलं पिल्लू आधी जाईन का हे इथलं पिल्लू आधी जाईन?
पुढे
एकदम पुढं बघ आपल्या बोट.
ये जाईन
मग ते ते समोरचं आहे का ते जाईल.
हम्म.
बघायचं का पुढे जाऊन?
नाही ना अलाउड आपल्याला पुढं जायला दादा, कारण ते लाटे बरोबर परत मागे येतं ना, म्हणून.
ह्या समुद्रात जायचंय का? तिकडे जाऊ शकतो आपण.
कोणतं पाण्यात जाईन आधी? कोणतं पाण्यात जाईन? गेलं, एक गेलं.
ते काय
ते
परत आलं.
परत ते अजून काठावर पाणी गेलं पुढं.
बघ ते. पण पाण्याचा स्पर्श तर झाला ना त्याला.
आला का परत?
हं?
पुढे आहे.
आ, दुसरं गेलं.
हं.
हा तिसरं. थांब, त्याच्याकडेच लक्ष दे.
ते काय ते बघ तिथे एक आहे, दोन, तीन, चार आहे.
हम्म. इकडं सहा, सात, आठ. टब मध्ये सोडल्यापासून पाहिले आपण.
खरंच आज खूप जास्त आनंद झालाय. हा एक अ, अविस्मरणीय असा अद्भुत सोहळा अ, पार पडलाय. अ, माहीत नाही, अ, पिल्लं जवळपास पाण्यात जाऊन दहा पंधरा मिनिटं होऊन गेलेत आणि मी सर्व तिथून निघून गेले, पण मी तिथेच अ, उभा होतो समुद्राकडे पाहत. अ, एक विलक्षण असा अनुभव अ, नक्कीच अ, मी घेतलाय आणि तुम्हाला पण अ, सांगतो किंवा तुम्हालाही आव्हान करतो की नक्कीच अ, तुम्हीही आवर्जून या या वेळास टर्टल फेस्टिवलला एकदा तरी भेट द्या. तसं अंड्यातून पिल्लं बाहेर निघण्याचा कालावधी जवळपास फेब्रुवारी महिन्यापासून एप्रिल महिन्यापर्यंत असतो. तर कदाचित ह्या महिन्यात तुम्ही आता नाही अनुभवू शकणार, पण पुढच्या वर्षी नक्कीच आवर्जून अ, या फेस्टिवलला या. खरंच एक अभूतपूर्व सोहळा असतो. आणि इतकंच आजच्या व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग इथेच थांबवतो, संपवतो. धन्यवाद. असेच हसत राहा, असेच भटकत राहा, असेच खेळत राहा आणि सपोर्ट करत राहा. मी प्रसाद साइन ऑफ करतो. भेटूच पुढच्या व्लॉगमध्ये.
Prasad, Raju Sheth, Swaminarayan, Prasad two, Thorat साहेब उर्फ सरपंच.
Prasad two.
नाद नाही करायचा.
निखिल शेठ.
नाद.
फक्त मला.